खुद को आजमाते आजमाते बदल गई जिंदगी, खुद को सूरज से पहले जगाकर बदल गई जिंदगी. लोग कहते थे क्यों वक्त बर्बाद कर रहा है, मैंने कहा अब देख पसीना बहाते बहाते बदल गई जिंदगी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपली विश्वास अकॅडमी आता चेंज झालेली आहे we smart coaching institute. तर त्याचा ओव्हरव्ह्यू तुम्हाला दाखवणार होतो. तर हे सुरुवात करूया आपल्या ऑफिस पासून. तर हे आपलं ऑफिस आहे, बघत असाल तुम्ही. ओके, एक ऑफिस आहे, ठीक आहे. तुमच्यासाठी जबरदस्त इन्स्टिट्यूट बनवलेला आहे आपण. तर आपण आपले क्लासरूम बघूया, आपला डिजिटल रूम बघूया जो आपण तयार करत आहोत युट्यूब क्लासेस साठी. ओके, या रूम मध्ये होईल कदाचित इथे ऑफलाईनचे विद्यार्थी सुद्धा बसतील आणि युट्यूबचे लेक्चर सुद्धा चालतील. नेक्स्ट रूम बघूया, क्लासरूम आपला. तर हे क्लासरूम आहे, ठीक आहे, तयार झालं नाही, बोर्ड लागेल. इथं आपलं ऑफलाईनचे लेक्चर जसे होतात तसे होतील. हा एक क्लासरूम आहे. टोटल असे आपण 10 क्लासरूम बनवलेले आहेत. आता फक्त तुम्हाला 3 दाखवतोय, ठीक आहे. यानंतर सर्व काही भेटतील. हा एक क्लासरूम आहे जिथे सुद्धा आपले ऑफलाईनचे लेक्चर चालतील. आता आपण बघूया आपली लायब्ररी. काय बघूया? लायब्ररी. ओके, बघा हे क्लासरूम आहे. क्लासरूम तुम्हाला दिसले असेल आणि याच क्लासरूम मधून बाहेर निघाले का लगेच आपली ही लायब्ररी आहे, बरोबर आहे. इथं तुम्ही अभ्यास करू. हा आहे we smart कल्याण मधला सर्वात जबरदस्त इन्स्टिट्यूट आपण बनवलेला आहे. तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या अशी माझी तरी इच्छा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. वंदे मातरम.